नम्रता, आजचं अक्षर कोणतं आहे?
काय तर मराठी वर्णमालेची जी आपली चविष्ट सफर चालू झालेली आहे त्यातील आजचं अक्षर आहे श. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण वाटण करून घेऊया, ज्यासाठी आपण भरपूर अशी कोथिंबीर, थोडंसं आलं, एक 7-8 पाकळ्या लसूण, जिरे आणि मिरची वापरणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये छोटंसं आलं, लसूण, जिरे, मिरची आणि कोथिंबीर घालते. पाणी न घालता हे वाटून घ्यायचे. पाणी न घालता असं वाटून घेतलेलं आहे बघा. तर एक वाटी साधारण इथं ज्वारीचं पीठ घ्यायचंय, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, 3 ते 4 चमचे डाळीचं पीठ, ओवा थोडासा हातावर चोळून घालायचा, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ. आता हे मिक्स करून घ्यायचंय. आपण कणिक मळतो ना तसंच मळून घ्यायचे कणिक घट्ट. पण जे कोथिंबीर मिरचीचं वाटण केलेलं आहे ना ते पण आपण यामध्ये घालू शकतो. तर आता मी काय करते, थोडंसं हाताला तेल लावून आपण ह्याचे आता शेंगोळे करून घेऊया. आपण ना एका पोळपाटावर पण अशी मोठी शेंगोळी करू शकतो. आता मी काय करते, अशी मोठी शेंगोळी ताटातच करून घेते. आता मी काय करते, अशी छोटी कट करून घेते आणि असे मस्त शेंगोळे करून घेते. आपण आपल्या आवडीनुसार हे बघा छोटे किंवा मोठे जसे आवडेल तसे करून घेऊ शकतो शेंगोळे. त्यातल्या अर्ध्या पिठाचे मी असे शेंगोळे करून घेतले. चला गॅस घेऊया. कढईमध्ये तेल घेऊया. तेल गरम झालंय, जिरे मोहरी घालूयात फोडणीसाठी. फोडणीमध्ये कढीपत्ता आणि आपण जे वाटण केलं आहे ते घालूया त्यामध्ये. वाटण थोडंसं तेलावर परतलं ना त्यामध्ये मी लाल तिखट आणि थोडंसं काळा तिखट घालतेय, थोडीशी हळद आणि मिक्सरच्या भांड्यातच मी थोडंसं पाणी घेतलं आहे ते आपण यामध्ये घालूया. थोडंसं मीठ घालायचंय आणि एक उकळी येऊ द्यायची आहे. अशी उकळी यायला लागली ना गॅस थोडा बारीक करायचा आणि आपण जे शेंगोळे केले आहेत ते यामध्ये सोडूया. उकळी यायला लागली आहे, आपण हे 10 मिनिटं असंच झाकून ठेवूयात. बघूयात, एक 5 मिनिटं झालेली आहेत. हे बघा छान असं शिजायला लागलेलं आहे आणि जे आपण कढण केलं होतं ते पण थोडंसं दाटसर होत आहे. आणखीन एक 5 मिनिटं शिजू देऊयात. आणि चेक कसं करणार, थोडंसं हे चमच्यात घ्यायचं आणि दाबून बघायचं की शिजलंय का नाही ते. तर अजून एक 5 मिनिटं होऊ देऊयात. तर एक 15 मिनिटं झालेली आहेत, आपण बघूयात शिजलंय का व्यवस्थित ते. व्यवस्थित असं हे शिजलेलं पण आहे आणि जे कढण आहे त्याला दाटसरपणा पण आलेला आहे. वरून असं मस्त तूप घालायचंय. थोडंसं टेस्ट करून बघूया, अगदी गरम गरम आहे, मस्त मऊ आहे मस्त.
सुंदर, मस्त. तर आजचं अक्षर होतं श आणि आपण केलेले आहेत हे शेंगोळे. अगदी गरम गरम मस्त वाफाळते आणि वरनं तूप घातलेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी करायची आहे का आणि तुम्ही कधी आधी केली आहे का, तुमच्या घरी करतात का, ते मला नक्की सांगा. आणि आपली जी ही मराठी वर्णमालेची चविष्ट सफर चालू झालेली आहे त्यासाठी तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर युट्यूबवर नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.